आपल्या सर्वांना माहिती आहे, गेल्या महिन्याभरापासून चर्चा होती, तेव्हापासून आमची मनाची तयारी बऱ्यापैकी झालेली होती. परंतु आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक विकास कामं झालेले आहे आणि N-11 भागामध्ये जे काही छोटे मोठे कामं बाकी असतील त्या कामात प्राधान्याने महानगरपालिकेचं सुपर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपल्या सर्वांच्या माध्यमातून तयार झालेलं आहे. याच्यासाठी मशिनरीसाठी साधारणतः एक 9 ते 10 करोड रुपयाचा निधी लागणार आहे. तो देखील आपल्याला जयस्वाल
निधीमुळे तिकडे शिंदे गटात गेले का?
विकास कामासाठी गेलेला आहे. त्याच्यामुळे जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून आता पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट आहे, त्यांच्या माध्यमातून लवकरच त्या हॉस्पिटलची व्हिजिट ठेवणार आहोत व व्हिजिट नंतर तिथं जे आधुनिक पद्धतीने आपल्याला मशिनरी लागणार आहेत त्या साधारणतः 9 ते 10 करोड रुपयाच्या मशिनरी आहेत, त्या देखील आपल्याला या आपल्या N-11 भागात प्राप्त करून घेण्यासाठी, तसेच N-11 इथे भाजी मंडीच्या वट्याचं मोठ्या प्रमाणात विकासाचं काम सुरू आहे, 50% काम झालेलं आहे. त्याचं देखील गेल्या 2 महिन्यामध्ये लोकार्पण असेल, ते वटे वाटप असेल, याच्यासाठी देखील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, यांना आणणं गरजेचं आहे. त्यामुळं हे याच्यामध्ये शिंदे गटामध्ये जाण्याचा आम्ही 100% निर्धार केलेला आहे.
आपल्याला काय वाटतं शिंदे गटामध्ये येऊन काय?
महायुतीमध्ये येणाऱ्या प्रत्येकाचे आम्ही मनापासून स्वागत करतो.
छत्रपती संभाजीनगरमधून KK news network, धन्यवाद.